पण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये शेर का बच्चा कोण आहे ना, हे काल आदित्य ठाकरेंनी दाखवून दिलं, आपल्या नजरेतून दाखवून दिलं. विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये ज्यावेळेस मुंबईच्या रस्त्यांच्या घोटाळ्यांच्या बाबत एक बैठक बोलावण्यात आली होती, या बैठकीमध्ये आदित्य ठाकरेंनी, शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी शेर का बच्चा या महाराष्ट्रात कोण आहे हे दाखवून दिलं. आता ही सगळी काही जी घटना आहे तिचा क्रम मी तुम्हा सर्वांना सांगेलच, पण त्या अगोदर त्याची थोडी पार्श्वभूमी सांगतो. मुंबईमध्ये जवळपास 2 ते 3 वर्षांपासून रस्त्यांची कामं चालू आहेत, खड्डे करून ठेवलेले आहेत, पण रस्त्याच्या कामांच्या नावाने शून्य आणि दर्जाही शून्य. या सगळ्यांच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत शिवसेनेच्या आमदारांनी असेल, भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी असेल, या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रश्न विचारले. आता याच्यावर स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वतः SIT स्थापन करावी लागेल अशा प्रकारची शक्यता बोलावून दाखवली आणि त्यासाठी एक बैठक आयोजित केली. आता स्वतः यांना घरचा आहेर मिळालेला आहे, कारण विचार करा, अगदी दालनाच्या बाहेरच उभे होते, अगदी दालनाच्या बाहेर. ज्यावेळेस यांना कळालं दालनाच्या आतमध्ये आदित्य ठाकरे बसलेले आहेत, शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे बसलेले आहेत, यांना अचानक कामं आठवावीत, यांना कामं लक्षात यावीत की आज मला सभागृहामध्ये याव त्याव कामं करायची बाकी राहिलेली आहेत आणि ती कामं अतिशय महत्वाची आहेत, आत्ताच जावं लागेल, अगदी दालनाच्या बाहेर येऊन मला जावं लागेल. हे एवढं न समजण्या इतपत महाराष्ट्राची जनता काही दुधखुळी नाही. ज्यावेळेस कळलं आतमध्ये आदित्य ठाकरे नावाची व्यक्ती बसलेली आहे, त्यानंतर हे सगळे प्लॅन शिजले. बरं, हे मी सांगितलेलं नाही, हे स्वतः वृत्तांमध्ये आलेलं आहे. बरं, आदित्य ठाकरेंनी काय केलं असतं? जास्तीत जास्त एखादा दुसरा प्रश्न विचारला असता, तुमची रस्त्यांच्या बाबतीतल्या भूमिका जाणून घेतल्या असत्या, काय केलं असतं? एवढा डर कशासाठी, हा माझा साधा प्रश्न. बरं, विधानसभेच्या अध्यक्षांनी एकदा तरी प्रश्न करायला हवा होता की मी एवढं भर विधानसभेमध्ये सांगितलंय, तारीख सांगितले, वेळ सांगितलाय, तुम्हाला तुमच्या नियोजित बैठका त्यावेळेस ठेवण्याची गरज काय? असं कुठलं अर्जंट काम आहे की जी मी तारीख वेळ सांगितल्यानंतर सुद्धा तुम्हाला ठेवाव्या लागतात? विधानसभेचे अध्यक्ष निर्देश देत आहेत, त्यांनी सांगितलं, मगाशी तुम्ही व्हिडिओ ऐकला, मी निर्देश देतोय, मी निर्देश देतोय, <laughs> हे निर्देश. आता विचार करा, या महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांच्या शब्दाची नेमकी किंमत ती काय केली? त्यांनी वेळ सांगितली होती, त्यांनी तारीख सांगितली होती, त्यांनी निर्देश दिले होते. हे सारे निर्देश फाट्यावर कसे मारले आपण सर्वांनी पाहिले. आता शिंदे दालनात आले. आता तिथे आशिष शेलार वगैरे बसले होते, भाजपाचे किंवा शिंदे गटाचे काही आमदार बसले होते, ते उठून उभे राहिले, पण आदित्य ठाकरे हे उठून उभे राहिले नाहीत. मी याच्यात थोडीशी वाढीव माहिती देतो. तिथे शिवसेनेचे आमदार जामसुतकर भायखळा विधानसभेचे, त्यानंतर माहीम विधानसभेचे महेश सावंतदादा ते सुद्धा बसले होते, बाळा नर बसले होते जोगेश्वरीचे, हे तीनही आमदार उठून उभे राहिले नाहीत.
ना हे 3 आमदार ना आदित्य साहेब ठाकरे उभे राहिले. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गदारोळ नेमका का झाला, कारण शेवटी याच्या मागचं लॉजिक काय आहे ते सांगणं मला फार गरजेचं वाटतं. उठून उभं का राहायचं असतं? हा एक राजशिष्टाचार असतो. राजशिष्टाचार, काही प्रोटोकॉल म्हणतात त्याला, की संवैधानिक पदावर बसलेल्या काही अतिमहत्वाच्या पदांवर बसलेल्या व्यक्ती ज्यावेळेस सभागृहात येतात, एखाद्या दालनात येतात, त्यावेळेस त्यांच्यासाठी त्यांच्या म्हणजे salute to the rank not to the person असं आपण म्हणतो. म्हणजे मान हा त्या पदाला असतो, मान हा त्या खुर्चीला असतो, मान हा त्या व्यक्तीला नसतो असं म्हणतात. या सगळ्या मागचा मी तुम्हाला उहापोह करून सांगतो नेमकं इथे काय घडलं, चुकीचं होतं की बरोबर होतं, हे सुद्धा मी इथे तुम्हाला निष्पक्षपणे सांगतो. आता प्रोटोकॉल काय सांगतात, तर प्रोटोकॉल सांगतात ती मी पदं सुद्धा तुम्हाला सांगतो, कोणती कोणती ती पदं आहेत जी पदं ज्या पदांवरच्या त्या व्यक्ती ज्या असतात त्यांच्यासाठी उठून उभं राहिलं जातं. काही महाराष्ट्रातली आहेत, काही केंद्रीय स्तरावरची आहेत. त्या पदांमध्ये कोण कोण येतं बघा, मी महाराष्ट्राचं सांगतो. सगळ्यात प्रथम महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल असतात, ते सगळ्यात प्रथम क्रमांकावर येतात. त्यानंतर मुख्यमंत्री असतात, त्यानंतर सभापती वरच्या सभागृहाचे, त्यानंतर विधानसभा अध्यक्ष खालच्या सभागृहाचे. त्यानंतर मी केंद्राची काही पदं सांगेल, पंतप्रधान, उपपंतप्रधान, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती, आणि सर्वोच्च न्यायालयाचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया असं आपण म्हणतो किंवा त्यांचा एक बेंच असतो, चीफ जस्टिस म्हणजे चीफ व्यतिरिक्त सर्वोच्च न्यायालयाचे काही न्यायाधीश, यांच्यासाठी हा मान असतो. मला न्यायाधीशांच्या बाबतीत फक्त CJI एवढंच वाटतं, इतर न्यायाधीशांच्या बाबतीत तो लागू होत नाही, कदाचित पाहावं लागेल. पण त्याच्या व्यतिरिक्त राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तींच्या बद्दल मी तुम्हाला इथे सांगितलं. आता आणखी काही पदं अशी आहेत जी त्यांच्या त्यांच्या दालनामध्ये त्यांना तो रिस्पेक्ट द्यायचा असतो. म्हणजे समजा विधानसभेचे अध्यक्ष कुठेही येवोत त्यांच्यासाठी तुम्हाला उठून उभं राहायचं असतं. विधानसभेचे अध्यक्ष असतील, विधान परिषदेचे सभापती असतील, उपसभापती असतील, त्यांच्यासाठी सुद्धा. मग अशी कुठली कुठली पदं आहेत की ज्यांच्यासाठी तुम्ही त्यांच्या दालनामध्ये उठून उभं राहायचं असतं, आणि तेही ऐच्छिक आहे बरं का, ऐच्छिक आहे. ते आहे केंद्रीय मंत्री किंवा महानगरपालिकांचे आयुक्त, ज्याला आपण IPS IAS असं म्हणतो, पोलीस कमिशनरांसाठी IPS दर्जाचे ते वरिष्ठ अधिकारी, IAS अधिकारी, त्यानंतर महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री असतील. या सगळ्या गोष्टी या राजशिष्टाचाराचा भाग असतो. हा त्या त्या मंत्र्याच्या दालनातला, त्या त्या अधिकाऱ्याच्या दालनातला हा राजशिष्टाचार असतो, प्रोटोकॉल असतो. आता सगळ्यात पहिली गोष्ट, उपमुख्यमंत्र्यासाठी इथे कुठलाही भंग झालेला नाही.
मुख्यमंत्री त्यांच्यासाठी हा एक राजशिष्टाचाराचा भाग असतो, पण तो देखील ऐच्छिक असतो, ऐच्छिक. तसं नसेल तर राजशिष्टाचाराचा भंग केल्याप्रकरणी तुम्ही कारवाई करा. आपल्याकडे राजशिष्टाचार मंत्रालय सुद्धा आहे बरं का. प्रोटोकॉल कसे पाळले जावेत सरकारचे, शासनाचे, त्याचं सुद्धा एक मंत्रालय आहे, त्याचे सुद्धा अधिकारी असतात, त्यांनी सिद्ध करावं हा म्हणजे अपमान आहे, राजशिष्टाचाराचा भंग आहे, हे सिद्ध करावं. बरं, आता आपण राजशिष्टाचाराच्या बद्दल बोलतो. आपण म्हणतो salute to the rank, not to the person. एखाद्या पदाला तुम्हाला सॅल्यूट करायचा असतो, एखाद्या खुर्चीला तुम्हाला सॅल्यूट करायचा असतो, तुम्हाला त्या व्यक्तीला नसतो करायचा. खरं तर पदावर व्यक्ती असते, पण व्यक्तीमुळे त्या पदाला सुद्धा एक सन्मान की तिचा अवमान हे सुद्धा ठरत असतं. पदामुळे कदाचित व्यक्तीला महत्व येत असेल, पण व्यक्तीमुळे सुद्धा पदाचं मूल्यांकन ठरत असतं, अवमूल्यांकन सुद्धा ठरत असतं. आता हे तुम्हाला कसं घ्यायचंय हे तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या. त्यामुळे सॅल्यूट टू the rank, आम्ही रँकला सॅल्यूट करू, पण त्या रँकवरची व्यक्ती कशा पद्धतीने त्या रँकवर आलेली आहे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आज बघा ना, विधानसभेचे अध्यक्ष तुम्ही बसलेलेच पाहिले, ते उठले का? तर ते नाही उठले. त्यांना राजशिष्टाचार लागू होत नाही का? तर नाही लागू होत त्यांना, कारण ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. आता त्यांचं पद हे सगळ्यात वरती, उपमुख्यमंत्री पद हे कदाचित त्याच्या खाली असेल, त्यामुळे ते उभे राहिले नाहीत. आता ज्यांचा जन्म राजकारणातला हा शिवसेनेमुळे झालेला आहे, या ठाकरे कुटुंबामुळे झालेला आहे, उठायचंय की नाही उठायचंय ज्याने त्याने ठरवायचं. हा मान द्यायचा की नाही ज्याने त्याने ठरवायचं. मान हा मागून मिळत नसतो, मान हा आपोआप आतून येत असतो, आतून आतून येत असतो. आणि ठाकरेंना कुणाला सन्मान द्यायचा आहे, कुणासाठी उभं राहायचंय हे ठाकरेंना चांगलंच माहिती आहे. ते ठाकरे आहेत. जर तुम्ही खालच्या कमेंट्स वाचल्या असत्या ना, त्या एबीपी माझाच्या कुठल्याही वाहिनीवरच्या कमेंट्स घ्या, तुम्हाला सगळीकडे ठाकरे ब्रँड अशाच प्रकारची कमेंट दिसेल. ठाकरे ब्रँड, हा ठाकरे ब्रँड आहे. बाळासाहेबांच्या नातवाला चांगलंच माहितीये कधी मान द्यायचा, कधी काय बोलायचं. मी काही ट्रोलिंग कमेंटही पाहिल्या, काही हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या काही ट्रोलिंग कमेंट होत्या आणि त्यांचा एक साचा होता. साचा असा की संस्कार, इथून संस्कार दिसतात. कदाचित आडात नाही पोहऱ्यात कुठून येणार. त्या आडाने काय म्हणतात, त्या आडाने जर पोहऱ्याला सांगितलं असतं ना, जर हे ठाकरेंचे संस्कार तुम्हाला बघायचे असते ना, तर हे सुरत वाया गुवाहाटी कधी दिसलं सुद्धा नसतं. गुवाहाटीची विमानं पुन्हा मुंबईत आली सुद्धा नसती. हे ठाकरेंचे संस्कार आहेत. त्या बापाचे, ज्याच्या बापाचे संस्कार तुम्ही काढला ते बापाचे संस्कार आहेत ते.
लक्षात घ्या, आपण बापाचे संस्कार काढता, त्यांचे वडील इतके संयमी आहेत आणि आदित्य साहेबांचे जर खऱ्या अर्थाने संस्कार तुम्हाला पाहायचे असतील ना, तर तुम्ही त्यांच्या डिबेट्स मधले त्यांचे शब्द पहा, त्यांचे जे विचार मांडतात, ते विजन मांडतात, ते विजन पहा. हा मान आपल्याला खेचून ताणून ओरबाडून मिळत नसतो.